नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सगळ्यात सोपी पद्धत. साडीला पिको फॉल करताना सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असतो साडीचं पिको जो असतो तो सरळ होणं खूप गरजेचं असतं, नाहीतर साडी घातल्यानंतर जर तिरका पिको असेल तर पिनही व्यवस्थित येत नाही आणि मागचा आपण नेसता जो पदर म्हणतो तोही खालीवर होतो. त्यामुळे सरळ कटिंग करण्यासाठी अशा पद्धतीने साडी जमिनीवर अंथरून घ्या आणि एकदम सरळ लाईनमध्ये कात्री ठेवायची आहे आणि सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. बऱ्याच मैत्रिणी धागा काढून कटिंग करतात, पण त्यामुळे काय होतं, प्रत्येक साडीची धागा विणण्याची वेगळी पद्धत असते, त्यामुळे धागा काढून कधी कधी तिरकंसुद्धा कटिंग होतं. तर अशा पद्धतीने जमिनीवर साडी सरळ अंथरून जर कटिंग केली तर कधीच तुमची साडी तिरकी होणार नाही. हे पहा, आता दुसऱ्या बाजूने मी blouse कट केलेला होता, त्यामुळे मी सरळ कट केलेला आहे. आणि ही साडी थोडीशी मार्बल टाईप असल्यामुळे तुम्हाला तिरकस वाटत असेल, पण ही सरळ कटिंग केलेली आहे. त्यानंतर पिकोची मशीन मी इथे घेतलेली आहे आणि ह्याला साडीवरती मॅचिंग असा दोरा वून घेतलेला आहे. आता साडी उलटी आणि सुईची बघून घ्यायची, तर सुईची बाजू आहे ती खाली ठेवायची आणि उलटी बाजू जी आहे ती वरच्या बाजूने घ्यायची आहे. आणि मग साडीला या पद्धतीने पिको करायचा आहे की जो मशीनचा नॉब आहे त्या नॉबच्या बरोबर मधोमध साडीचा काट येईल या पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. ह्याने काय होतं की तुमचा साडीचा जो पिको आहे तो एकदम पातळ दोरीसारखा येतो, जाडसर येत नाही. आता तुम्हाला इथे दिसत असेल की साडी तिरकी वाटते, पण खरं तर ही तिरकी नाही, कारण मार्बल साडी असल्यामुळे ही पिको करताना सुद्धा ताणली जाते आणि थोडंसं हार्ड वाटतं. पण या पद्धतीने तुम्ही सरळ कटिंग केल्यामुळे तिचं पिकोही सरळ होतं आणि पिको जाडसर सुद्धा होत नाही. तर या पद्धतीने मी साडीला एका बाजूने पिको करून घेतलेला आहे. सेम याच पद्धतीने दुसऱ्या बाजूनेही पिको करायचा आहे. आता इथे पहा, अशा पद्धतीने जर कधी साडीला कोन आला तर तो थोडा कट करायचा आहे आणि पुन्हा साडीला पिको करून घ्यायचा. असं बऱ्याच वेळा मार्बल किंवा सिल्क साड्यांसोबत होतं. कॉटन साड्यांना हा प्रश्न येत नाही, पण शक्यतो अशा ऑर्गेन्झा, सिल्क किंवा मार्बल साड्या असतील तर त्यांना हा प्रश्न अवश्य येतो. त्यावेळीस ह्या पद्धतीने थोडंसं कट करायचे आणि पुन्हा सरळ कट करायचे. आता दुसऱ्या बाजूनही साडीला पिको केलेला आहे. दोन्ही बाजूने साडीला इथं पिको करायचा होता, पण हल्ली बऱ्याच साड्यांना गोंडे किंवा लेस असते, त्यामुळे साडीला एकाच बाजूने पिको करावा लागतो. परंतु या साडीला दोन्ही बाजूने मी पिको करून घेतलेला आहे. त्यानंतर आपण लावणार आहोत फॉल. तर फॉल लावण्यासाठी बॅक साईडला जी साडीचं बाजू आहे नेस्ता पदर, त्या पदराकडून 12 इंचावरती एक मार्किंग करायचं आहे.
आणि तिथपासून पुढे साडीला फॉल लावायचा आहे. आता फॉल लावताना फॉल पण धुवून प्रेस करून घ्यायचा आहे. फॉलची उलटी सुलटी बाजू पाहायची आहे. अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि दुमडलेला भाग साडीच्या मधोमध ठेवायचा आहे, म्हणजेच दुमडलेला भाग फॉलच्या आणि साडीच्या आतमध्ये जाईल या पद्धतीने ठेवून मग साडीला या पद्धतीने काठावरती फॉल ठेवून पिको करून घ्यायचा आहे. आता इथे सुद्धा पिको करताना काळजी घ्यायची आहे की साडी तिरकी होणार नाही. खरं तर कॉटन साड्यांना किंवा कडक साड्यांना हा प्रॉब्लेम येत नाही, पण ऑर्गेन्झा साडी असेल, सिल्क असेल तर या साड्यांना खूप जास्त प्रॉब्लेम येतो. अशा वेळेस थोडा थोडा पिको करायचा आहे आणि साडी सरळ करत करत पिको करायचा आहे. आता तुम्ही इथे पाहतच असाल की थोडासा पिको करून झाला की मी अगोदर साडी व्यवस्थित सरळ करून घेत आहे आणि मग साडीला पिको करत आहे. तर पहा, अशा पद्धतीने पूर्ण साडीला फॉल जोडून घ्यायचा आहे आणि एकदम दुसऱ्या बाजूने फॉलच्या दुसऱ्या बाजूने आल्यानंतर इथे सुद्धा अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. आता इथे पण तुम्ही पाहत असाल मी साडी अलगद हाताने पुढे खेचत आहे, त्यामुळे खालच्या बाजूने सुद्धा फॉल साडीला जोडताना जाडसर होणार नाही, पातळ होईल, त्यामुळे इथे सुद्धा साडी हलक्या हाताने पुढे खेचायची आहे. तर अशा पद्धतीने फॉल जोडून झालेला आहे खालच्या बाजूने. आता आपण करणार आहोत हात शिलाई. तर हात शिलाई करण्यासाठी सगळ्यात बेस्ट पद्धत म्हणजे जमिनीवर साडी अंथरून घ्यायची आहे आणि मग साडीला हात शिलाई करायची आहे. काही मैत्रिणी पाटावरही लावतात, परंतु जर सिल्क ऑर्गेन्झा साडी असेल तर तुम्हाला सोपी पद्धत पडेल जमिनीवर साडी अंथरून. पण मी आता इथे मशीनवरतीच फॉल लावणार आहे. तर मशीनवरतीही तुम्ही अशा पद्धतीने साडी व्यवस्थित अंथरून घेतली तरी चालते. तर आता त्यासाठी काय करायचं आहे की फॉल हात शिलाई करताना 2.5 मीटर आपला फॉल असेल, 2 मीटर 2.5 मीटर जेवढा असेल तेवढा, त्याच्यापेक्षा दोरा थोडासा जास्त घ्यायचा, म्हणजे अखंड फॉल लावला जातो. आणि दोरा घेताना 2 पदरी घ्यायचा आहे. हात शिलाईची एकदम छोटी सुई घ्यायची आहे, त्यामुळे खालच्या बाजूने म्हणजे साडीच्या सुईच्या बाजूकडून जो दोरा दिसतो तो जास्त दिसत नाही. आता हे जे मार्किंग केलेलं आहे क्वार्टर इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं आहे. हे मी तुमच्यासाठी दाखवते की वरच्या बाजूने क्वार्टर इंच एवढा दोरा आणि खालच्या बाजूने फक्त सुई अडकणे इतकाच म्हणजेच थोडासा दोरा दिसल या पद्धतीने हात शिलाई करून घ्यायची आहे. हात शिलाई केल्यानंतर हात शिलाई केल्यानंतर जी साडी आहे तिथे थोडंसं गोळा झाल्यासारखं वाटतं, तर तिथे पण हात प्लेन फिरवून घ्यायचा आहे, त्यामुळे एकदम प्लेन असा फॉल लागला जातो. तुम्हाला मी दाखवते. या पद्धतीने थोडीशी हात शिलाई करायची आहे आणि असा त्या दोऱ्यावरून हात फिरवून घेतला की पूर्ण साडीला व्यवस्थित हात शिलाई होते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण पूर्ण साडीला हात शिलाई करून घ्यायची आहे. तर चला मी पूर्ण साडीला हात शिलाई करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण साडीला आता हात शिलाई करून झालेली आहे. त्यानंतर हा साडीचा फायनल लुक तुम्ही पहा, अगदी सुंदर अशी हातशिलाई साडीला झालेली आहे आणि विशेष म्हणजे बॅक साईडनं बिलकुलही दोरा दिसत नाही. मी तुम्हाला दाखवते, एकदम जवळून दाखवते. तर हे पहा, थोडासुद्धा दोरा बाहेरच्या बाजूने दिसत नाही आणि साडीचा जो काठ आहे तोही अगदी व्यवस्थित प्लेन झालेला आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.